टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार म्हणलं.
हो नमस्कार.
कुठं बारामतीतच आहे?
बारामती का?
बारामतीच येतलं ना तुम्ही? <laughs>
नाही नाही नाही, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय तुळजापूरहून, टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष.
हो, ते टायगर ग्रुपचे माहिती आहे तुम्हाला.
मग बारामती सांगाल ना तुम्ही?
नाही, आता ते तुम्ही पवार आहेत म्हणल्यावर बारामतीचेच वाटले.
नाही नाही, तुळजापूर. पवार फक्त का बारामतीचेच आहेत का?
<laughs> बरोबर आहे.
हे विचार करण्याची भावना तुमची चुकीची आहे.
<laughs> नाही हो, मी मजाक केली.
बरं ठीक आहे, बोला.
काही नाही, थोडंसं माझं काम होतं तुमच्याकडं.
बरं, कोण बोलतोय आपण?
बाळासाहेब राख बोलतो मी, जालना जिल्ह्यावरून.
बाळासाहेब राग, जालना जिल्ह्यामधून.
हो.
बाळासाहेब राग का?
राख राख राख.
बरं बोला.
काय नाही सर, ॲक्च्युली मी नागपूरला नाही का फिजिओथेरपी करतो. फिजिओथेरपी डॉक्टरचा कोर्स,
नागपूरला काय करत होतो?
फिजिओथेरपी कोर्स करतो सर.
फिजिओथेरपी कोर्स म्हणजे पूर्ण लॉंग फॉर्म सांगायचं.
फिजिओथेरपी म्हणजे बॅचलर ऑफ फिजिओथेरपी म्हणजे BPTH असतो. लॉंग फॉर्म फिजिओथेरपीच आहे आणि त्याचा शॉर्ट फॉर्म BPTH आहे.
बर.
हां, फिजिओथेरपी म्हणजे एक हाडाचे डॉक्टर असतात, ते मशीन्स वगैरे, मसाज वगैरे, योगा वगैरे नाही का करवत सर,
हां हां.
तसे.
बर.
आणि भैया काय झालंय, मी आता सध्या नगरला आहे. मी आता एक महिना जॉब केला इथं LT कंपनीत, स्कायंडर कंपनी आहे इथं एक.
बर.
आणि मी आता नागपूरला प्रत्येक एक्झामला जात असतो. समजा जर आता माझे बॅक लागलेले आहेत ना,
बर.
तर आता प्रॅक्टिकल आहे माझे 3-4 तारखेपासून. आणि आता घरची परिस्थिती म्हणजे पप्पा नाही तर. हॅलो.
बर.
आणि मी काम करू शकतो सर नागपूरला. आणि मला आता नागपूरला जायचं आहे सर, उद्या परवा प्रॅक्टिकल चालू होणार आहेत.
बर.
तर आता माझ्याकडे कसं झालं आहे, सध्या 1500 रुपये होते सर आणि घरून नाही, माझ्याकडे इन्कम नाही आहे. मला असंच मी काम करू शकतो सर. आणि कंपनी पण इतकी मोठी, ती LT company MCBची कंपनी आहे. MCB असतात ना घरातले, ते शॉर्ट सर्किटसाठी हे करतात.
बर.
तर त्याचं पेमेंट 7 तारखेला होणार आहे सर.
बर.
त्याचं ID card वगैरे सगळं आहे माझ्याकडं आणि कॉलेजचं पण ID card, admission card सगळं आहे.
बर.
आता सर मला तिथे जायचं आहे, माझ्याकडे 1500 रुपये होते. मग आता रूम करणं होतं आहे माझ्याकडनं. मला 4-5 दिवसच राहायचं आहे तिथं, चार चार प्रॅक्टिकल्स आहेत.
तर मला 1500 रुपये माझं मेसचं ॲडजस्ट होईना सर. रूमचं होतं आहे 1500 रुपये देऊन.
आहे काय?
10-15 दिवसाचं, 10-15 दिवसाचं मेसचं ॲडजस्ट, रूमचं ॲडजस्ट होतं आहे सर.
मेस आणि रूमचं?
नाही, मेस रूमचं होतं आहे माझ्याकडनं, मला मेसचं ॲडजस्ट होत नाही आहे सर सध्या. आणि मग 7 तारखेच्या आत प्रॅक्टिकल आहे सर. मग 7 तारीख आली तर मग टेन्शन नाही, माझं खात्यात पेमेंट होणारच आहे सर.
बरं, कास्ट कुठली तुमची?
कास्ट सर वंजारी आहे सर, NT caste.
Vanjari. बरं, आई वडील काय करतात?
NT. पप्पा नाही आहेत सर, आत्महत्या केली. शेतकरी होते. मी सातवीला असताना वारलेले, तर ऊसतोड कामगार होते सर, ऊसतोडाचे.
बर बर.
हां, आता आई आहे घरी, दोन बहिणी आहेत आणि लहान भाऊ आहे सर.
बर, शेती?
शेती काय सर?
शेती वगैरे?
शेती आहे सर, ठोक्याने दिलेली आहे.
हां,
4 एकर शेती सर, ठोक्याने दिलेली आहे.
बटाणे दिलेले आहे. बर,
ठोक्याने.
ठोक्यान म्हणजे बटाणे त्याला म्हणतात, करून खायला, बरोबर?
अच्छा. तेच करतात सर, करतात आणि खातात.
हो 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 हो, बरोबर.
हां.
बर
हां, आणि कसं झालं आहे सर, मग प्रॅक्टिकल झाल्यावर परत मी जॉब करणार आहे रिझल्ट लागेपर्यंत 1-2 महिने. मग तेवढेच पैसे साचत आहेत सर.
बर
आणि परत कॉलेज चालू झाल्यावर मी पार्ट टाईम जॉब करूनच शिकलेलो आहे मी. फर्स्ट इयर माझं सगळं, म्हणजे फर्स्ट इयरमध्ये नागपूरला.
बर.
हां सर.
म्हणजे तुमचं म्हणणं हा की शिक्षणासाठी कुठं चालू आहे शिक्षण तुमचं?
नागपूरला.
नागपूरला. नागपूरला कुठलं college?
Pandav college, KR Pandav college, KR Pandav college, Shri KR Pandav.
हां, KR Pandav college का?
हां सर, हे रेकॉर्डिंग टाकू नका बरं का फेसबुकवर <laughs> लई.
बर,
हो ना सर, कारण
KR Pandav college का?
हो, physiotherapy college, KR Pandav physiotherapy college.
बर.
हो सर.
हॉस्टेल बिस्टेल, हॉस्टेल राहण्याचं खायचं सगळं कॉलेजतर्फे असते का आपलं?
नाही नाही ना सर, ते तिथेच तेच तर प्रॉब्लेम आहे सर. तिथे मला रूमचं ॲडजस्ट करणं आहे, मेसचं ॲडजस्ट करणं आहे एकट्याला.
बर.
तर हा प्रॉब्लेम आहे सर सध्या माझा, कारण 7 तारखेच्या आत मला प्रॅक्टिकलला जायचं आहे तिकडं.
7 तारखेच्या आत प्रॅक्टिकल आहे का?
हो, आणि 7 तारखेला माझं पेमेंट होणार आहे.
बर
आणि त्याच्या अगोदर मग मला पैशांचे ॲडजस्ट होत नाही आहे सर सध्या.
बर
हां, तर मला तिथे रूमचं तर 1500 रुपये आहेत माझ्या अकाउंटमध्ये.
बर
मला आणखी मेसचं ॲडजस्ट होईना सर.
बर. मग तुम्ही किती वर्ष झालं कॉलेज करताय तिथे त्या कॉलेजमध्ये?
आता 1-1.5 वर्ष झाला सर.
बरं, मग पहिले अगोदरपासून ते मेस कुठं लावलेले तिथं?
एक जणाकडे लावलेली आहे.
बर.
त्याचा नंबर देऊ शकतो मी तुम्हाला सर.
बरं, काय नाव त्यांचं?
त्यांचं साखरे की काहीतरी आहे.
बरं, आणि त्यांचं मेसचं नाव काय तर दिलं असेल ना?
माऊली मेस म्हणून आहे सर.
माऊली मेस, नागपूरमध्ये कुठे?
हो. नंदनवन.
काय?
नंदनवन.
नंदनवन.
हो.
अच्छा, नंदनवन का?
हां.
बरं बरं. चांगलं देतात का स्वयंपाक? चांगलं करतात, चांगलं देतात का जेवण?
हो हो, जेवण चांगलं आहे सर.
बरं, महिन्याला
म्हणजे माणूस बी चांगलं आहे. माझ्यासाठी 3 महिने थांबले होते पैशाला पैशाला.
बरं बरं. महिन्याला किती घेतात तर?
<clears throat> ते घेतात सर, मला वाटतं 1800 का 2200 घेतात.
1800 का 2200 घेतात.
हम्म.
तुम्हाला कन्फर्म माहीत नाही किती घेतात ते? थांब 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 थांब, वरी बघ, वरी बघ, थांब.
हो सर, माझ्या लक्षात नाही राहिलं, पण 1800 घेतले होते वाटतं. आता ते त्यांच्याकडे मेस लावून आता मला 6-7 महिने झाला ना मी गावाकडे.
थोडं लक्ष वर पण ठेवायचं. बरं.
हां. त्यांचा मी नंबर देऊ शकतो. माझ्या कॉलेजचं जे काही डिटेल्स हवे आहेत ते मी तुम्हाला देऊ शकतो. प्लस माझी जी कंपनी आहे, मी नगरमध्ये जिथे करतो, बोलेगाव माहीत असेल ना तुम्हाला, काय नाही?
बोलेगाव, गोलेगाव.
हां, नगरमध्ये बोलेगाव.
बर.
तिथे आता सध्या आहे मी आणि मला इथून आता नागपूरला जायचं आहे सर.
तिथं काय आहे?
इथे कंपनीत मी जॉब करतोय सर एक महिना. LT company म्हणून आहे, स्कायंडर कंपनी LT.
आता चालू आहे का Job तुमचं?
हो, झालेला आहे. 3 तारखेला जॉईन झालो होतो, आज सोडला आहे. माझ्याकडे ID card आहे. 7 तारखेला पेमेंट होणार आहे.
पेमेंट वगैरे काय?
7 तारखेला होणार आहे सर. 12,500 पेमेंट सांगितलं होतं, तर त्यातले मी 14-15 दिवस केलेला आहे 500 रुपये हजेरीने.
बर बर बर.
हम्म.
बर.
हां, आणि आता हेच जे पेमेंट आहे ते 7 तारखेला होणार आहे सर.
बर.
आणि मग 7 तारखेपर्यंत मी थांबू शकत नाही, कारण 7 तारखेच्या आत प्रॅक्टिकल आहे आणि मी जॉब केलेला आहे ते फक्त नागपूरला व्यवस्था व्हावं घराची, जाण्याची, तिकडं राहण्याची, त्यासाठी. पण पेमेंटच 7 तारखेला होत आहे आणि प्रॅक्टिकल अगोदर होत आहेत सर.
बर.
हां, हा प्रॉब्लेम आहे.
बर बर. म्हणजे दोन टाईम का एक टाईम जेवण तिथे?
कुठे सर?
मेसचा.
नागपूरला. 2 टाईम लागेल सर आणि जास्त नाही सर. मला फक्त 10 दिवस मेसचे हे लागेल जेवण, फक्त डब्याच्या हिशोबाने केलं तरी.
फक्त एक्झामसाठी का?
हां, एक्झामसाठी चार प्रॅक्टिकल्स आहेत, तर एक दिवसाआड एक दिवसाआड असतं, तर समजा 8 दिवस जरा.
हां. बरं. वडिलांची डेट कसे झाले?
आत्महत्या केली सर. कर्ज होतं, कर्ज होतं थोडंसं.
कशाबद्दल? कशाचं?
आपले कर्ज होतं, लोन घेतलेलं.
कशाचं?
कशाचं माहीत नाही, म्हणजे कशाचं असतं सर ते? घर खर्चासाठी घेतलं होतं वाटतं त्यांनी.
खर्च कर्ज?
हां.
बर.
घर खर्च खर्चासाठी.
घरावर कर्ज घेतले होते?
नाही नाही, घर खर्च भागवण्यासाठी.
व्याजाने पैसे?
हां.
कुठून?
ते तर नाही माहीत सर. आपले राजेश टोपे माहीत आहे का तुम्हाला?
हो.
त्यांची एक समर्थ सहकारी बँक आहे. कुठे? अंबडला. आणि आम्ही राजेश टोपेच्या समर्थ सहकारी, सॉरी, अंकुशनगर कारखाना आहे जालना जिल्ह्यात.
बर.
तिथे आम्ही राहतो. त्याच्या धाकलगाव गाव आहे आणि वडीगोद्रीच्या पुढे एक कारखाना आहे, तिथे माझे वडील ऊस तोडीत होते.
बर.
मी सातवीला असताना.
सहावीला असताना?
मी सातवीला असताना माझ्या पप्पांची डेथ झालेली आहे.
सातवीला असताना?
हो, मी.
ड्रिंक वगैरे करत होते का?
नाही नाही, माझे ओल्ड पप्पा होते जरा. दोन लग्न झाले होते. पहिली आई वारली होती म्हणून माझी आई गेली होती.
अच्छा.
हम्म.
बर बर. दुसरी गोष्ट, आता दोन बहिणी आहे म्हणतात, दोन बहिणी लहान लहान आहे, बरोबर?
हो, नाही, मोठे आहेत, लग्न झाले सर त्यांचं.
अच्छा, लग्न मग कसं तुम्ही केलंय कोणी?
हो, ते पप्पा असतानाच झालेले दोघांचे. एक जी बहीण आहे ती पहिली आईची आहे आणि ही जी आहे ही ह्या आईची आहे माझ्या.
बर.
हम्म.
अच्छा, मग ठीक आहे. 4 का 8 दिवसासाठी पाहिजे तुम्हाला तिथे मेससाठी?
हो हो हो, फक्त 4 का 8 दिवस सर फक्त लई.
8 दिवसासाठी का?
हा, जरी समजा 50 रुपयाच्या डब्याने जरी लावला हिशोब आपण तर जास्त नाही होत सर.
बर. चालेल चालेल, करू ते चालेल, काय हरकत नाही. या नंबरवर तुम्ही काय करा, त्या माणसाचा नंबर, नाव काय म्हणलो त्या मेसवाल्याचं?
Mauli mess, Mauli mess.
Mauli mess, Mauli mess का?
हां.
चालेल, ठीक आहे. बेस्ट ऑफ लक, करा चांगली तयारी. कुठे जर तुम्हाला कुठे भेटेल, माझ्याकडून जो होईल ते खर्च माझ्याकडून फुलं फुलाची पाकळी ते टाकून देईल मी. ठीक आहे.
सर किती समजा होऊ शकतं? समजा माझ्याकडे 1,500 तर आहेत सर.
हो, चालेल, जेवढे मेस मेस आहे तुम्हाला टाकून देईल मी ते. हां, त्यांचा नंबर पाठवा मला, ठीक आहे?
ठीक आहे, thank you sir.
okay.
आणि हे टाकू नका बरं का सर फेसबुकवर.
ओके ओके ओके, टाकून द्या त्यांचा नंबर.